हो.
मग आज आलो ये पुढे जाऊन, पुढे दिसेना.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. तर पनीरची भाजी करायची होती. काय ते भाऊ आलेले होते, सगळ्यांचा स्वयंपाक होता, भासा पण आलेला होता. म्हटलं पनीरची भाजी कर करावं तर त्याच्या आप- आपल्याला पनीरची भाजी सगळ्यांनाच आवडत असते, क करायला थोडंसं हे वाटतं, पण त्याच्यामध्ये ना मी काजू वगैरे टाकत असते म्हणजे आणि मसाला कांदा आणि टोमॅटो आहे ना थोडंसं तव्यावर नाही का गरम करायचं, फ्राय करून घ्यायचं. म्हणजे त्याचा तो टोमॅटोचा वास असतो तो कांद्याचा बी, म्हणजे तो आंबटपणा असतो ना जो तो जातो म्हणजे पूर्ण. त्यामुळे ना मी न हे करत असते, फ्राय करून घ्यायचं थोडासा कांदा वगैरे सगळं आंबटपणा जातो. त्याच्यामध्ये नंतर मी नाही का पनीर मसाला वगैरे, मिरची पावडर, थोडी कांदा लसूण पेस्ट टाकली, आधीच टाकली होती ते थोडं मग व्हिडिओ माझ्याकडून हा झाला तर त्याच्यात एडिट करताना थोडा डिलीट झाला होता. पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. म्हटलं चपात्याला म्हणजे दोन्ही पण मसाला परतोपर्यंत कसं अर्धा तोपर्यंत माझ्या चपात्या बी होतात, कारण मसाला हे करा गरम म्हणजे तेल सुटूपर्यंत परतायचा ना, तो टाईम लागतं. उ पनीर उकळी आल्यानंतर मी पनीर तळल्यानंतर ना पाण्यामध्ये टाकत असते, का तर ते तळल्यानंतर कडक होतं ना.
काय खाते तू?
त्यामुळे
हा, काय खावं लागतंय या?
जेवण वगैरे झालं, दुपारचा थोडासा आराम पण झाला. मग आम्ही निघालो तर भाऊ आलेले आहेत ना गावावरून परीच्या बड्डेसाठी आमच्या, तर ते म्हटलं देवदर्शनासाठी जावं अंबरनाथला, आपलं शिवमंदिर आहे तिथे, तिथं निघालो. तर हे इथलं खूप जुनं म्हणजे खूप ऐतिहासिक मंदिर आहे ते, खूप हजारो वर्षापूर्वीचं असेल. येऊ इथं मला ते बेलपत्र वगैरे घेतले, इथं थोडं ते याचं पेढे प्रसाद पण घेतला. म्हटलं नारळ वगैरे तिथं च चढवायला, नारळ काय महादेवाला फोडीत नाही तर पण घेतलं आम्ही. प्रियांका पण आली, ती कधी आलीच नाही, ती फर्स्ट टाईमच आली आहे. इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, सुरुवातीला त्याची पूजा केली. कोणती बी आपण आधी कुठं पण जा, पण आधी गणपतीचाच मान आहे, गणपतीचीच आधी पूजा करायची. बघा तुम्ही दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये किती जुनं मंदिर, खूप हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तिथं गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटत होतं ना, असं असं वाटत होतं यावंच नाही. आणि पाच पाच वाजता साडेचार पाचला आम्ही निघलो असतो घरून, त्या टायमाला कसं ऊन पण राहत नाही काही नाही, मस्त छान वाटत होतं. मुलं पण खेळत होते असं, आणि गर्दी नव्हती मेन म्हणजे लाईन नव्हती लागली. नाही तर शिवरात्रीमध्ये भरपूर लाईन लागते खूप, म्हणजे चार पाच दहा सात आठ किलोमीटर चांगली लाईन लागत होती. हे बघा तुम्ही बघू शकता आतमध्ये किती जुनं बांधकाम आहे सर्व, म्हणजे काय त्या लोकांची खरंच किती कला वेगळी होती. म्हणजे आता सिमेंटचं एवढं किती बी डिझाईन करा तरी अशी डिझाईन देता येणार नाही, एवढं छान.
पूर्ण सगळं दगडाचं मंदिर आहे. मी म्हणजे भरपूर वेळे गे वेळेस गेली तिथं, म्हणजे चार पाच वेळेस तरी गेले असेल मी तर म्हणते. आणि वेदिकाला हाताला लागलं तरी थोडं म्हणजे थोडं जपूनच म्हटलं उतर, आणि उतरायला आतमध्ये शिरायला खूप छोटं आहे असं, म्हणजे जायला यायला खूप हे असं हे वाटतं खाली पडतो का काय आपण, म्हणजे हळू जावं लागतं. इथं काय व्हिडिओ काढायला जास्त हे नव्हतं, पण छोटा थोडासाच काढला मी तुमच्यासाठी. म्हटलं तुम्हाला पण दर्शन सगळ्यांना द्यावं. होतं खूप म्हणजे बघा ते किती उंच आहे वरती, बघा तुम्ही, सगळं दगडी बांधकाम आहे हे सगळं. पहिले हे चुन्यामध्ये बांधकाम करायचे ताईंनो, हे एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे नुसते बघतच होते मी तर. उभा राहिले एक मी असं दर्शन करून साईडला उभा राहिले. मुलांचे मुलांना गंध वगैरे लावला बाहेर आल्याच्या नंतर, मंदिराच्या बाहेर आल्यावर. यशने नाही लावला, यश म्हणला मला नाही लावायचा आई, त्याला ना काय माहिती काय झालं तर कंटाळा झाला होता. गा म्हटलं लावा सगळ्यांनीच लावा. मग परीला पण लावलं, म्हटलं लाव, तिचं पहिलं देवदर्शन आहे. आम्ही आलेलो आहे सगळेजण, भाऊ पण आले होते चार पाच वेळेस, पण म्हटलं चला. किती छान म्हणजे किती छान वाटत होतं, एवढं प्रसन्न वाटत होतं. आम्ही भरपूर तिथं बसलो होतो वगैरे, सगळ्याचे फोटो वगैरे काढले. भाऊ असं गावावरून कोणी जरी आल्यानंतर वाटतं ना आपलं बाहेर जावं, थोडंसं फिरावं. म्हटलं चला आता. आणि आम्ही पण आता भरपूर दिवसापासून गेलो नव्हतो. मी पण आता इथं जशी बदलापूरला राहायला आले ना तसं म्हणजे आलीच नाही. जायचं जायचं म्हणायचो आम्ही, पण काहीतरी आडवं यायचं नेमकीच. कधी त्यांना सुट्टी नसायची, कधी असायची. म्हटलं तुमचं जेव्हा तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा. ते नव्हते आले, ते घरीच होते, नाईट करून आले, ते झोपले होते.
त्यांच्या हातात आहे बघ बघ बघ, आहे का कासव आहे. हम्म भैया दाखव रे आम्हाला. ठीक आहे बघ, काढायला काढलं ते नाही का? बघितलं का? बघ कासव आहे हे. हा बघ.
दोन मिनिटं.
त्या साईडला लास्ट टाइम आम्ही आलतो, आम्ही काढलं होतं ते मोठंच काढलं होतं वरी.
किती किती रे भैया हे किती किती कासव आहे?
तीन दोनशे का?
दोनशे? एवढं खोल आहे ते?
लय बोले.
खोल अंदर आतमध्ये गुफा आहे त्याच्यामध्ये.
अरे बापरे, खाली कोणी उतरत नाही ना?
खाली उतरला तर त्या गुफेमध्ये घुसला नाही.
हे अशा पायऱ्या आहेत कशा अशा खाली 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 घेत गेले.
खाली आतमध्ये हे असेल जिथं शिडी आहे ना, त्या पायऱ्याच्या खाली गुफा आहे.
हा.
लय मोठ्या गुफा आहेत.
ते थोडंसं सोन्याने व्हिडिओ काढला होता, चाल म्हटलं एखादी रील का रील काढा, पण त्याने आडवंच व्हिडिओ घेतल्यामुळे त्याला रील नाही बनवता यायची वाटते. बघते आता ट्राय करून. इथं शेजारीच जवळच म्हणजे त्याच्या शेजारीच चिकटूनच त्याचं मंदिर आहे एक देवीचं. आणि म्हणजे तिथं काय व्हिडिओ काढायला जास्त आतमध्ये नव्हता काढायचा मी, मला म्हणजे हे नव्हतं, परमिशन नव्हती आतमध्ये व्हिडिओ काढायचा. इथं बघा हे झाड दिसत असेल तुम्हाला, म्हणजे ज्याचे नवस असतील ते बांधत असतील. मी तर म्हणते धागा जेव्हा नवस पूर्ण होत असेल तर धागा सोडविते तिथं. जी जिची तिची म्हणजे कोणाची पण एक इच्छा असते ना, ती पूर्ण झाल्यानंतरच हे होत असेल मी तर म्हणते. भरपूर होते असे एकावर एक बांधलेले होते. आणि इथं होम हो होम पण होता, म्हणजे पेटलेला नव्हता, हेच होता.